Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांची मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारचे रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
साकूरगाव हे संगमनेर तालुक्यातील पठार भागातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. याच गावातील मोक्याच्या ठिकाणी मोठी अतिक्रमणे झाली आहेत. अशातच राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने शासकीय जमिनीवर एका नामांकित बिल्डरने अतिक्रमण करत मोठी इमारत मोठ्या डौलाने उभी केली आहे. या अतिक्रमणाविरोधात याच गावातील सामाजिक कार्यकर्ते तथा पठार भागातील भाजपचे वरिष्ठ नेते बुवाजी पाटील खेमनर यांनी तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. शासन दरबारी अवैध इमारतीचे बांधकामातील भ्रष्टाचार कागदोपत्री सादर केला होता. संबंधित कागदपत्रे माहितीच्या अधिकारात उपलब्ध करून बिल्डरचा काळा कारनामा आता उघड झाला आहे. बुवाजी खेमनर यांनी शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी बिल्डरसह त्याला मदत करणाऱ्यांवर देखील फौजदारी कारवाई केली जावी अशी देखील मागणी केली आहे. संगमनेर तालुक्याचे तहसीलदार धीरज मांजरे यांनी या अवैध इमारतीबाबत चौकशी करत निकाल दिला आहे. या निकालात संगमनेर तहसीलदार यांनी कब्जेदार यांना तीस दिवसात आपल्या स्वइच्छेने अतिक्रमण काढण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे आता या इमारतीत मोठ्या कष्टाने जमवलेल्या पुंजीतून खरेदी केलेले गाळे व खोल्या जमीनदोस्त होणार असल्याने येथील रहिवासी व गाळाधारक अडचणीत आलेत. या इमारतीच्या बांधकामाला कुठलीही परवानगी नसताना या गाळ्यांची व निवासी फ्लॅटचे खरेदी खत कसे झाले याची देखील चौकशी होणार असल्याची माहिती बुवाजी पाटील खेमनर यांनी दिली आहे. या दाव्याचे अर्जदार बुवाजी पाटील खेमनर यांनी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी तक्रार अर्ज दाखल केला होता. यात त्यांनी म्हटले होते की हिरेवाडी गावापासून दक्षिणेकडील मुळा नदीपर्यंत वाहणाऱ्या नैसर्गिक व शासन मालकीच्या ओढ्याच्या भागात अनधिकृत इमारतीचे बांधकाम करून मोठे अतिक्रमण केले गेले आहे. शासकीय जमीन बळकावली गेली आहे. त्यामुळे नैसर्गिक पाणीप्रवाह अडवल्याने गावावर मोठे संकट देखील येण्याची शक्यता वर्तवली जाते. ही अतिक्रमणे त्वरित काढण्यात यावी अशी आग्रही मागणी त्यांनी केली होती.
सरकारी ओढ्याच्या भागात साकूर गावालगत व साकूर गावच्या हद्दीत साकूर चौफुलीच्या दक्षिणेकडील ओढ्याच्या भागात केलेली बेकायदेशीर बांधकामे हटवण्याची विनंती केली होती. साकूर ग्रामपंचायतीने अशा नैसर्गिक ओढ्याच्या भागात गावातील केर कचरा आणून टाकू नये व नैसर्गिक प्रवाह बंद करू नये असा आदेश पारित व्हावा असा अर्ज दाखल केला होता. नैसर्गिक नाले, ओढे यांची मालकी सरकारकडे असते व त्यांचे जतन संरक्षण करण्याची कायदेशीर जबाबदारी तेथील स्थानिक प्रशासनाकडे असते, परंतु कुंपणानेच शेत खाल्ले असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या दरम्यान निकालात म्हटलंय की अतिक्रमणधारक अशफाक इब्राहिम पटेल, जाकीर अमीनभाई मोमीन, जावेद अमीनभाई शेख यांनी सबब महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम वीस, पन्नास व त्रेपन्न तसेच महाराष्ट्र प्रादेशिक रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम पंचेचाळीस व त्रेपन्न मधील तरतुदी विचारात घेता साकूर तालुका संगमनेर गट नंबर चारशे चौसष्ट मधील सरकारी ओढ्यावर बेकायदेशीर बांधकाम केले, पूर्व परवानगीशिवाय अतिक्रमण केले, संबंधित बांधकाम काढून घेणे आवश्यक आहे. भूमी अभिलेख यांच्याकडील पत्र क्रमांक तीनशे चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीसनुसार मोजणी शीटनुसार सरकारी ओढ्यांमध्ये अनधिकृत इमारत बांधकाम करून अतिक्रमण केलेले आहे. स्वतःहून अतिक्रमण धारकांनी तीस दिवसात ते काढून घ्यावे. अतिक्रमण धारक यांनी तीस दिवसात अतिक्रमण न काढल्यास सर्व संबंधितांना नोटिसा देऊन तलाठी, मंडल अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच यांनी अतिक्रमण काढावे असे निकालात म्हटलंय. तर अतिक्रमण काढण्यासाठी होणारा खर्च अतिक्रमणधारक यांच्याकडून वसूल करण्यात यावा असं तहसीलदार संगमनेर यांनी दिलेल्या निकालात म्हटलंय. या कामी अर्जदार बुवाजी पाटील खेमनर यांच्या वतीने ज्येष्ठ ॲडव्होकेट श्रीराम गणपुले व ॲडव्होकेट गुंड यांनी काम पाहिले. या निकालावरून साकूर गावात अतिक्रमणधारकात एकच खळबळ उडाली आहे. अधिकृत तसेच निवासी इमारत दाखवून व्यावसायिक गाळे बांधण्यात आले. यात शासनाची देखील मोठी दिशाभूल करण्यात आल्याचे दिसून येत आहे. या स्थानिक प्रशासनाने सोयीस्कर दुर्लक्ष केल्याने त्यांच्याबाबत काही चौकशी केली जाते हे बघणं महत्त्वाचे ठरणार आहे. या अवैध इमारतीत करोडो रुपयांचा घोटाळा झाल्याचे समोर आलंय. यात कुणाकुणाचे हात बरबटले आहे हे देखील चौकशीचा भाग दिसून येतोय. याबाबत बुवाजी पाटील खेमनर यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. तर शासनाने तीस दिवसात हे अतिक्रमण काढण्याचा आदेश दिलाय. ही जमीन ही इमारत जमीनदोस्त होणार असल्याने येथील गाळाधारक व रहिवाशांमध्ये मोठे चिंतेचे वातावरण निर्माण झाले. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sakur.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.